नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
खरातवाडीतील ग्रामस्थांनी बनवलेले दगड मातीचे पूल पहिल्याच पावसात गेले वाहून. जिल्हाधिकाऱ्यांकडे ग्रामस्थांची हेलिकॉप्टरची मागणी. मौजे खरातवाडी पिंपळगाव पिसा येथील हंगा नदीवर सिमेंटचा भक्कम पूल नसल्याने परिसरातील ग्रामस्थांची, मुक्या जनावरांची प्रचंड हाल होत आहेत. प्रशासन, लोकप्रतिनिधी, पालकमंत्री यांच्याकडे ग्रामस्थांनी वारंवार पुलाबाबत मागणी करूनही या ठिकाणी प्रशासन कुठलीही उपाययोजना करत नसल्याने ग्रामस्थांना, विद्यार्थ्यांना पावसाळ्यात नदीचे पात्र ओलांडणे जीव घेणे ठरत असून यावेळी मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसात हंगा नदीचे सर्व दगड मातीचे पूल वाहून गेले असून खरातवाडी एरंडोली इजिमा 202 मुख्य रस्त्यावर तसेच इथाफे मळा, टेकाड वस्ती, काठेवाडी वस्ती हंगा नदीवर कुठेच भक्कम पूल उपलब्ध नसल्याने इथापे वस्ती, टेकाड वस्ती, पंदरकर वस्ती, भापकर वस्ती, एरंडोली गाव आणि परिसरातील नागरिकांचा संपर्क तुटल्याने संतप्त नागरिकांनी खरातवाडी एरंडोली इजिमा 202 या शासकीय रस्त्यावर पूल होईपर्यंत विद्यार्थी, नागरिक यांच्या जीवाला धोका पोहोचू नये म्हणून संतप्त नागरिकांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे हेलिकॉप्टर पुरवण्याची मागणी केली आहे.
परिस्थिती ही आहे, वारंवार हे पूल वाहून जातं. पहिलाच महिन्यात पाऊस चालू झाला, पहिल्याच पावसात, अवकाळी पावसात आमची ही परिस्थिती झाली. आम्हाला पूल होण्याची एवढी गरज आहे. आमची अख्खी हयात चालली, एवढी जनता त्रासली. दूध दूध घालायला येता येईना, पोरांना शाळेत येता येईना, पुन्हा येता येईना, जाता येईना. कालचा दहाव्याचा कार्यक्रम झाला, आम्हाला मध्येच बंद करावा लागला पाऊस आल्यामुळे. पुलाची आम्हाला गरज आहे.
पुलाचं काम झालं पाहिजे.
जे खरातवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर या इजिमा 202 या रस्त्यावरील खरातवाडी एरंडोली या ठिकाणचा ग्रामस्थांनी बनवलेला जो नदीपात्रातला दगड मातीचा पूल आहे, हा उन्हाळ्यात पडणाऱ्या पहिल्याच अवकाळी पावसामध्ये वाहून गेला असल्याने या पुलावरील झालेली गैरसोय पाहता खरातवाडीमधील इथापेमाळा असेल, टेकाड वस्ती असेल, त्यानंतर भापकर वस्ती असेल, त्यानंतर एरंडोली असेल आणि पंचक्रोशीतील नागरिक सोबत काठेवाडी वस्ती, पंधरकर वस्ती या भागातील नागरिकांचा खरातवाडीच्या गावाशी पूर्णतः संपर्क तुटलेला असून या गावामध्ये एखादी आपत्कालीन परिस्थिती उद्भवली असता, एखादी दवाखान्याची परिस्थिती उद्भवली असता या लोकांना त्यांचा जीव हा गमवावा लागणार आहे. प्रशासनाकडे वारंवार विनंती केली असता प्रशासन याकडे पूर्णतः दुर्लक्ष करत असल्याने या नागरिकांना आजपर्यंत गैरसोयीला आणि त्यांच्या समस्येला मोठ्या प्रमाणात सामोरे जावं लागत आहे. आमची या माध्यमातून प्रशासनाला अशी विनंती आहे की प्रशासनाने याकडे लक्ष घालून आमच्या खरातवाडी ग्रामस्थांना एकतर पूल द्यावा अथवा जिल्हाधिकाऱ्यांनी या सर्व खरातवाडी ग्रामस्थांना हेलिकॉप्टरची या ठिकाणी पूर्तता पूर्ण करून या नागरिकांना या पाण्यापासून संरक्षण कसं होईल, यांचा जीव कसा संरक्षित राहील यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी यामध्ये लक्ष घालून एकतर या हंगा नदीवरती असणारे सर्व पूल आणि त्यासोबत खरातवाडी एरंडोली या संत तुळशीदास महाराज संजीवन समाधी मंदिरापाठीमागील असणारा इजिमा 202 या रस्त्यावर पूल बनवून द्यावा, हीच आम्हा सर्व ग्रामस्थांची प्रशासनाला विनंती आहे. धन्यवाद.
खरातवाडी पिंपळगाव पिसा ते एरंडोली हा मुख्य रस्ता इजिमा 202 या मुख्य रस्त्याचं काम लवकरात लवकर व्हावं यासाठी खरातवाडी ग्रामस्थांच्या वतीने, खरातवाडी पिंपळगाव पिसा ग्रामपंचायतीच्या वतीने तसेच अनेक कार्यकर्त्यांच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, जिल्हाधिकारी, तहसीलदार, PWDचे सर्व अधिकारी यांना वारंवार निवेदनं देण्यात आले, मात्र याची कुठेही गांभीर्याने दखल घेतल्यात आली नाही. या मान्सूनपूर्व पहिल्याच पावसामध्ये या रस्त्याची अशी अवस्था आहे. या रस्त्यावरून खरातवाडी गावातील अनेक विद्यार्थिनी, विद्यार्थी, शेतकरी, शेतकरी महिला, त्याच पद्धतीने मेंढपाळ, गुरे राखणारे शेतकरी या रस्त्याला पार करत असतात. हे सर्व शेतकरी जीव मुठीत घेऊन हा रस्ता पार करत असतात. यामध्ये मोठा अपघात होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. तसेच या ठिकाणी दुःखद घटना घडल्यानंतर या ठिकाणी अंत्यविधीसाठी नदीमध्ये माणसाचे मृतदेह आणले जातात, त्या ठिकाणी मोठा अडथळा निर्माण होतो. तसेच या ठिकाणी दशक्रिया विधी देखील या ठिकाणी पार पाडता येत नाही. एवढी गंभीर परिस्थिती असताना या विभागाचे आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी खरं तर या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन हा रस्ता तातडीने व्हावा यासाठी त्यांनी निर्णय घेतले पाहिजेत. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना देखील हे सगळं प्रकरण माहिती आहे, त्यांच्याकडे देखील आम्ही दाद मागितलेली आहे. मात्र या राजकीय नेत्यांना यामध्ये आम्हाला मतदान किती झालं हा प्रश्न पुढं करून जाणीवपूर्वक या ठिकाणी इथल्या शेतकऱ्यांना, विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना, महिला शेतकऱ्यांना वेठीस धरण्याचं काम आणि त्यांच्या जीविताशी खेळण्याचं काम हे या ठिकाणी करतात. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्राचं स्वप्न दाखवतात. हा त्यांचा विकसित महाराष्ट्र आहे, हा त्यांचा विकसित भारत आहे. खरं तर याची गांभीर्याने दखल घेऊन राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, संबंधित पालकमंत्री, आमदार, खासदार यांनी तातडीने पावलं उचलून हा जो काय पिंपळगाव पिसा खरातवाडी ते एरंडोली रस्ता आहे हा तातडीने पूर्ण करावा. हंगा नदीवरचे दोन्ही तिन्ही पूल पूर्ण करावेत. या ठिकाणी पळस नाल्याचा पूल पूर्ण करावा, अशा प्रकारची आमची मागणी आहे. ही जर आमची मागणी पूर्ण झाली नाही तर प्रसंगी आमदारांच्या आणि पालकमंत्र्यांच्या घरासमोर जाऊन आम्ही आंदोलन करू, अशा प्रकारचा इशारा आम्ही देत आहोत.
राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, खरातवाडी.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.